Happy new year warriors. दोन हजार सव्वीस या नवीन वर्षाच्या तुम्हाला खूप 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 शुभेच्छा. मी दोन हजार सव्वीससाठी खूप जास्त एक्सायटेड आहे आणि मला आशा आहे की तुम्ही सुद्धा तेवढेच एक्सायटेड असाल, कारण दोन हजार पंचवीसने भरभरून दिले. आता बऱ्याच जणांच्या लाईफमध्ये काहीसा फरक पडला नाही असं वाटलं असेल किंवा अख्खं वर्ष गेलं मी आहे तिथेच आहे असं वाटलं असेल, पण लक्षात ठेवा, ॲटलिस्ट आपण श्वास घेतोय, आपण जिवंत आहोत, ही सुद्धा फार मोठी गोष्ट आहे. त्याच्यामुळे मी दोन हजार सव्वीसच्या सुरुवातीला तुम्हाला तीन गोष्टी फक्त सांगणार आहे की ज्या तुम्ही फॉलो करायला सुरुवात करा आणि डेफिनेटली दोन हजार सव्वीसच्या एंडपर्यंत, अगदी एंडपर्यंत नाही, middle of the twenty twenty six तुम्ही स्वतःला काहीतरी वेगळ्या ठिकाणी पाहाल. ठीक आहे. सो ॲक्च्युली मी माझ्या लाईफशी रिलेटेडच काही गोष्टी तुमच्यासोबत शेअर करेन जिथून तुम्हाला बरंच काही शिकायला मिळेल. दोन हजार एकवीसपासून ते दोन हजार पंचवीसपर्यंत ही पाच वर्ष माझ्या आयुष्यातली इतकी खास वर्ष आहेत ना, कारण यांनी खरंच म्हणजे दोन हजार एकवीसपासून लाईफ कम्प्लिटली चेंज झाली. बऱ्याचशा गोष्टी, बरीचशी स्वप्न जी मी माझ्या उराशी बाळगून होती ती पूर्ण झाली. दोन हजार पंचवीसमध्ये थोडा स्ट्रगलिंग पिरियड आला. बऱ्याचशा गोष्टी, जसं की मी मागे एकदा तुम्हाला सांगितलं होतं की प्रत्येक वर्षी आम्ही अन्नदान करतो. यावेळेला म्हणजे दोन हजार चोवीसच्या एंडला थोडंसं काही हेल्थ इश्यूज, अगदी ट्वेंटी ट्वेंटी फायची सुरुवात पण तशीच झाली. पण त्याच्यानंतर मग कुठेतरी असं वाटायला लागलं की यावर्षी नाही जमणार का, नाही होणार का. पण माहिती आहे, ज्यावेळेला आपण सरेंडर करतो ना, आपण सगळं युनिव्हर्सवरती सोडून देतो, देवावरती सोडून देतो ना, त्यावेळेला त्याचा तो सगळं बघून घेतो. आपल्याकडे किती छान म्हणतात पहा की चोच दिली ना चारा पण तोच देतो. तो ॲक्च्युली आपल्याला गरजेपेक्षा खूप जास्त देतो, पण आपणच घ्यायला तितकेसे समर्थ नसतो किंवा बऱ्याचदा तो द्यायला जरी आला तरी ते मराठीमध्ये एक म्हणे ना, देवाला द्यायला आणि पदर नाही घ्यायला, अशी आपली गत होते. त्याच्यामुळे सरेंडर करा स्वतःला. ज्या तीन गोष्टींबद्दल मी बोलते त्याच्यातली सगळ्यात पहिली आणि महत्त्वाची गोष्ट, दोन हजार पंचवीस कसं गेलं, दोन हजार पंचवीसमध्ये तुम्ही काय केलं, दोन हजार पंचवीसमध्ये काय ठरवलं होतं आणि ते तुमच्याकडून नाही झालं, या सगळ्या गोष्टी दोन हजार पंचवीसमध्येच गेल्या. दोन हजार पंचवीसमधला कुठलाही रिग्रेट, कुठलाही पश्चाताप, कुठलीही नकारात्मक भावना घेऊन दोन हजार सव्वीस सुरू करू नका. बऱ्याच लोकांचं मी हे पाहिले की म्हणजे आयुष्याचा स्ट्रगलिंग पिरियड चालू असतो, तर अगदी नवीन वर्ष असो, कुठलंही सणवार असो, काही असो, ते लोक म्हणतात काय आयुष्यात बदलणार आहे, काय ते नवीन वर्ष साजरं करायचं. हां, असं नाही आहे की म्हणजे मी गुढीपाडव्याला नवीन वर्ष मानतच नाही आणि जानेवारीतच मानते, असं काही नाही आहे. फक्त हा एक दिवस, एक संधी आहे ना आपल्याला आयुष्याकडे वेगळ्या दृष्टीने पाहण्याची, काहीतरी निमित्त म्हणून की असं हां, ज्या जो अगदीच इतका काय म्हणतो आपण त्याला सुज्ञ आहे की त्याला गरज नाही पडत अशा इव्हेंट्सची, तो कधीही त्याच्या लाईफची छान पद्धतीने सुरुवात करू शकतो. पण आपण इतके काही ग्रेट नाही आहोत ना की हां चला मी आज उठलो आणि लगेच रिलॅक्स झालो वगैरे. आपल्याला अशा इव्हेंट्सची कधी कधी गरज पडते की हां बाबा काहीतरी निमित्त मात्र व्हावं म्हणून कदाचित हा एक जानेवारी दोन हजार सव्वीस हा निमित्त मात्र ठरणारा दिवस असू शकतो. सो जे काही रिग्रेट, जे काही टेन्शन, जो काही कचरा आहे ना तुमच्या डोक्यात, मनात, विचारांमध्ये दोन हजार पंचवीसचा, तो तिकडेच सोडून द्या. निगेटिव्ह गोष्टी, निगेटिव्ह जे लोक भेटले, ज्या गोष्टी निगेटिव्ह घडल्या लाईफमध्ये, ज्या त्रासदायक गोष्टी घडल्या, सगळं सोडून द्या. मी change your life ही जी काही व्हिडिओ लेक्चर सिरीज घेतली, एक कोर्स घेतला, त्याच्यामध्ये आठ नऊ व्हिडिओज मी तुमच्यासाठी प्रोव्हाइड केलेत. तर ते व्हिडिओज तुम्ही जर डेली बेसिसवरती ते जर फॉलो करायला सुरुवात केली असेल, मला खूप स्टुडंट्सनी हे पर्सनली सांगितले की मॅम लाईफमध्ये खूप चेंजेस पाहायला मिळतात, अगदी नऊ दहा दिवसांमध्येच असे चेंजेस पाहायला मिळतात की जे आम्ही इमॅजिन केले नव्हते किंवा वाटलं नव्हतं की असं काही होईल, आणि ते चेंजेस ते फील करतात. सो मला असं वाटतं की काही हरकत नाही की तुम्ही पण ते फॉलो करू शकता. जर आत्तापर्यंत त्यातला एकही व्हिडिओ पाहिला नसेल तर डिस्क्रिप्शनमध्ये मी प्लेलिस्ट दिलेली आहे, सगळ्या व्हिडिओच्या लिंक आहेत, तर व्हिडिओ पाहून घ्या आणि त्या गोष्टी फॉलो करायला सुरुवात करा. डेफिनेटली लाईफ चेंज होते. फक्त जसं मी म्हटलं की देव आलाय द्यायला, पदर नाही घ्यायला, अशी गत होऊ नये. तुम्ही ओपन राहा, आयुष्य तुमच्याकडे भरभरून घेऊन येईल, तुम्ही फक्त ते स्वीकारायला तयार राहा. ठीक आहे. सो पहिली गोष्ट रिग्रेट, निगेटिव्ह गोष्टी, निगेटिव्ह थॉट्स, निगेटिव्ह फिलिंग्स, ज्या पण गोष्टी अशा आहेत ना ज्यांनी तुम्हाला पाठीमागे बांधून ठेवले त्या सोडून द्या. ठीक आहे. स्वतःला कसं मुक्त करायचं भूतकाळाच्या जोखडातून, याच्यावरचा एक व्हिडिओ पण मी अपलोड केलाय, तो पाहून घ्या जर तुम्हाला खूप कठीण जात असेल या गोष्टी सोडणं तर. ठीक आहे. त्याच्यानंतर दुसरी गोष्ट, स्वतःला एक प्रॉमिस करा आज ट्वेंटी ट्वेंटी सिक्सच्या मिडलपर्यंत म्हणजे जूनपर्यंत मी स्वतःला एक अशी व्यक्ती बनवेन, हां माझ्यातल्या ज्या कमतरता आहेत त्याच्यासोबत मी स्वतःला स्वीकारत आहे, मी त्याच्यावर त्याच्यावरती काम करायला सुरुवात करेन, पण मी माझ्या लाईफमध्ये ज्या व्यक्तीला आयडल म्हणून पाहतो किंवा पाहते ना, ॲटलिस्ट त्याचं टेन पर्सेंट तरी मी असेन, आणि स्वतःसाठी तर मी आयडल असेनच असेन. स्वतःला दोष देणं, स्वतःला कमी लेखणं, स्वतःबद्दल आपण कसे काहीच कामाचे नाही आहोत असलं काहीही बोलायचं नाही. पहिली गोष्ट तर स्वतःची व्हॅल्यू काय आहे ते समजून घ्या. आणि तुम्हाला या पृथ्वीतलावरती देवाने पाठवलंय, तर कुठल्या तरी एका अद्भुत शक्तीने तुम्हाला इथे पाठवलंय, काहीतरी उद्देश आहे, तुमचा काहीतरी फायदा आहे, काहीतरी करायला तुम्ही आलाय म्हणून तुम्ही इथे आहात, हे स्वतःला कळू द्या. ठीक आहे. आणि जर तुम्ही एक अशी व्यक्ती असाल जे सतत दुसऱ्यांसाठी करत असतात, सातत्याने फक्त दुसऱ्यांसाठी जगतात, पण तुमची व्हॅल्यू केली जात नाही म्हणून तुम्हाला सेल्फ डाऊट आहे, तर इथून पुढे एक प्रॉमिस स्वतःला करा की मी सगळ्यांसाठी करेन पण मी स्वतःसाठी पण करेन. हे फार इम्पॉर्टंट आहे. ठीक आहे. So at the middle of the twenty twenty six तुम्ही असे असाल की तुम्हाला स्वतःकडे पाहून खूप प्राऊड फील होईल. तसं तर ते आजही तुम्हाला फील व्हायला पाहिजे, कारण ॲटलिस्ट तुम्ही सुरुवात करताय. कितीतरी लोक असेच पडून आहेत की जे सुरुवात करायचा विचारही करत नाहीत. तुम्ही ॲटलिस्ट सुरुवात करताय म्हणून स्वतःला शाबासकी द्या की येस, तू ॲटलिस्ट सुरुवात तरी करत आहेस, पुढचं पुढे बघून घेऊयात. ठीक आहे. आणि त्याच्यानंतर तिसरी गोष्ट, तुमच्या लाईफचे जे गोल्स आहेत ना ते एकदम क्लिअर लिहा, एकदम क्लिअर असायला पाहिजेत. खूप लोक असे असतात की ज्यांना खूप काही अचीव करायचं आहे हे त्यांना माहिती असतं, पण जर त्यांना एक्झॅक्टली काय करायचं आहे किंवा एक्झॅक्टली काय हवं आहे हे जर विचार लाईफमध्ये तर ते माहिती नसतं. ज्या लोकांना माहिती असतं त्यातल्या कितीतरी लोकांकडे ते लिहिलेलं नसतं की मला हे हे अचीव करायचं आहे. आणि जे लिहितात ना त्यांच्यापैकी अगदी बोटांवर मोजण्या इतके लोक असतात जे लिहितात आणि त्याच्यावरती काम करतात, तेच लोक सक्सेसफुल होतात. जेवढे जेवढे मोठे लोक तुम्ही पाहता त्या प्रत्येकाने त्यांच्या लाईफमध्ये स्ट्रगल पाहिलेला आहे. त्या प्रत्येकाने एकदा अशी सिच्युएशन फेस केलेली आहे की आता काहीच नाही आहे, संपलंय लाईफमध्ये. ठीक आहे, रिषभ पंतचं उदाहरण घ्या लास्ट टू इयरमध्ये, म्हणजे जो माणूस मरणाला पाहून आला पण तो परत उभा राहिला. आपल्याकडे आपण खूप नॉर्मली म्हणतो माहिती आहे का की त्यांच्याकडे पैसा आहे म्हणून ते हे करतात ते करतात. अरे प्रत्येक पैसावाला माणूस पैसा घेऊन जन्माला नाही आला. आणि असे हजारो उदाहरण आहेत, मी ती तुम्हाला सांगायची गरज नाहीये. सो आपण जरी अंबानींच्या घरात जन्माला आलो नस नसू तरी पण आपल्यामध्ये एवढी धमक आहे, आपण आपलं कर्तृत्व असं गाजवू शकतो की आपल्या आई बापाला आपण अंबानीसारखा फील देऊ शकतो. फक्त तुमची इच्छाशक्ती आणि जिद्द पाहिजे, एवढं लक्षात ठेवा. त्यामुळे स्वतःच्या सिच्युएशनला, स्वतःच्या नशिबाला, स्वतःच्या आईवडिलांना, आजूबाजूचे जे आजूबाजूला असणारे जे लोक आहेत त्यांना दोष देणं बंद करा. मी काय करू शकेन माझी लाईफ मला जशी हवी आहे तशी बनवण्यासाठी, याच्यावरती विचार करायला लागा आणि तशी स्वतःची लाईफ घडवा. आणि तुम्ही ती शंभर टक्के घडवाल हा मला विश्वास आहे. कारण मी सुद्धा एका अशाच सिच्युएशनमधून येते, अशाच फॅमिली बॅकग्राऊंडमधून येते जिथे म्हणजे एकतर मुलगी म्हणून खूप सगळ्या रिस्ट्रिक्शन्स ऑबियसली येतात, त्याच्यामुळे काहीतरी जगावेगळी स्वप्न पाहणं आणि करणं या खूप दूरच्या गोष्टी राहतात. मी खूप लकी आहे की त्या बाबतीत मला माझी फॅमिली खूप सपोर्टिव्ह मिळाली, मला तेवढा सपोर्ट आहे, त्याच्यामुळे मी करू शकते. पण प्रत्येक वेळेला फक्त फॅमिली सपोर्टिव्ह असणं गरजेचं नसतं, तिथे तुम्ही पण स्वतःला सिद्ध करणं गरजेचं असतं. त्याच्यामुळे स्वतःवरती काम करा, फक्त फॅमिलीला आणि इतर लोकांना दोष देत बसू नका. तुम्ही तुमचं काम जर हंड्रेड पर्सेंट चांगलं करत असाल, ॲटोमॅटिकली सिच्युएशन अशी बनत जाते की जी तुमच्या फेवर तुमच्या फेवरमध्येच काम करेल. ठीक आहे. सो तुमचं नवीन वर्षाचा संकल्प नाही मी म्हणणार, पण तुमचं लाईफ गोल काय आहे, तुमचं आयुष्यामधलं ध्येय काय आहे, जे क्लिअर असायला पाहिजे, एक्झॅक्ट वर्डमध्ये असायला पाहिजे, ते मला कमेंट करून नक्की सांगा. कारण ज्यावेळेला तुम्ही ते लिहाल त्याच क्षणी ते मॅनिफेस्ट व्हायला सुरुवात होणार आहे. त्याच्यामुळे तुमचं जे काही गोल आहे, जे ध्येय आहे, जे स्वप्न आहे ते कमेंट बॉक्समध्ये लिहायला विसरू नका. आणि जाता जाता परत एकदा तुम्हाला नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. तुमची नवीन वर्षाची सुरुवात कशी झाली हे मला नक्की सांगा. जरी सॅड झाली असं तुम्हाला वाटत असेल तरी या मुमेंटपासून ती हॅपी व्हायला पाहिजे, कारण देवाने एक तरी कारण तुम्हाला दिले ना हसण्यासाठी की तुम्ही जिवंत आहात. दोन हजार सव्वीस हे वर्ष पाहतोय आपण, हीच किती मोठी गोष्ट आहे. किती लोकांना हे नाही नशिबात.
आपण ते पाहतोय हेच आपलं फार मोठं नशीब आहे. त्याच्यामुळे बाकी सगळ्या ज्या गोष्टी आहेत त्या एका बाजूला सोडा. खूप लोक असतात लाईफमध्ये धडपडतात, पडतात, अगदी अशा म्हणजे सुसाईड अटेम्प्टपर्यंत जातात, पण तिथून वाचल्यानंतर काहीतरी वेगळं अद्भुत करून दाखवतात. सो हा चान्स आपल्याला मिळाला आहे, मग आपण त्याचा फायदा नक्की घ्यायला पाहिजे. ठीक आहे. सो तुमचं गोल सांगायला विसरू नका. हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर नक्की करा आणि असेच व्हिडिओज पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. लवकरच भेटूयात आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you.